पंतप्रधान narendramodi आज अमेरिका दौऱ्यावर आहेत. france चा दौरा संपवून मोदी अमेरिकेला जाणार आहेत. अमेरिकेतील सत्ता बदलानंतर मोदींचा हा पहिलाच दौरा आहे. donaldtrump आणि मोदींवर द्विपक्षीय संबंधांवर चर्चा होणार आहे. donaldtrump यांच्या आधीच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या कार्यकाळात मोदी आणि ट्रम्प यांची सात वेळा भेट झाली आहे. पुढची बातमी. पंतप्रधान narendramodi france च्या मार्सेल शहरामध्ये दाखल झाले. मार्सेल शहरामध्ये दाखल होताच मोदींकडून वीर सावरकर यांचं कौतुक करण्यात आलं. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात मार्सेल शहराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मार्सेलमधूनच सावरकरांनी धाडसानं पळून जाण्याचा प्रयत्न केलेला होता. याबाबतची एक्सपोस्ट आपण मोदींची बघूयात. मार्सेलमध्ये उतरलो, भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात या शहराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. इथेच थोर वीर सावरकर यांनी धाडसानं पळून जाण्याचा प्रयत्न केला होता. सावरकरांना ब्रिटिशांच्या ताब्यात देऊ नये अशी मागणी करणाऱ्या मार्सेलच्या जनतेचे आणि त्यावेळच्या फ्रेंच कार्यकर्त्यांचे सुद्धा मी आभार मानू इच्छितो. वीर सावरकरांचे शौर्य अनेक पिढ्यांना प्रेरणा देत आहे.